सर, उद्या चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला सुरुवात होते. आजपासूनच आमची सर्व जनता उद्याच्या जयंतीचा आस लावून बसलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या धामधुमाने वळसंगमध्ये या ठिकाणी साजरी होते. या वळसंग गावाला एक ऐतिहासिक असा क्षण आहे सर. आमचे दैवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेला ज्या वेळेला स्पृश अस्पृश्याची व्याख्या अत्यंत कठीण होती, त्या परिस्थितीमध्ये आम्हाला पाणी प्यायला मिळत नव्हतं, आम्हाला गावामध्ये विहिरीला शिवायला आम्हाला देत नव्हते, आम्हाला वड्यातलं पाणी आणून प्यावं लागत होतं आणि सवर्ण लोक विहिरीतलं पाणी पित होते. अशा परिस्थितीमध्ये पाण्यासाठी म्हणून आमचे जे पूर्वज असतील, जे कार्यकर्ते त्यावेळचे असतील, दलित समाजामधून निघालेले कार्यकर्ते असतील, ते एकजुटून एक विहीर खणायचा त्यांनी संकल्प केला. जे आपण या ठिकाणी आलात, पाठीमागची विहीर जी पाहताय आपण, ती आमच्या पूर्वजांनी स्वकष्टाने या ठिकाणी खणली, बांधली आणि त्यावेळचा एक उदयोन्मुख पुढारी असेल त्याच्या मनामध्ये आलं की बाबासाहेबांच्या हस्ते या विहिरीचं या ठिकाणी पूजन करावं आणि बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेपर्यंत या विहिरीचं पाणी प्राशन करत नाहीत तोपर्यंत आपण समाजाने पाणी या ठिकाणी प्यायचं नाही, असा एक ठराव झाला असेल आणि त्या ठरावाप्रमाणे त्यावेळचे काही पुढारी असतील त्यांनी बाबासाहेबांना भेटले आणि बाबासाहेबांची तारीख घेतली आणि बाबासाहेबांनी त्यांना चोवीस एप्रिल एकोणीसशे सदोतीस ही तारीख दिली. त्या तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वळसंगला आले. त्यावेळेला आमची वस्ती सर, आता तुम्ही आलात, आता हायवे झालाय, परंतु आमची वस्ती गावापलीकडची वस्ती, वस्ती आणि गावामध्ये एक मोठा या ठिकाणी ओढा होता, झाडी झुडपं होती, वस्ती कुठं आहे कुणालाही ओळख येत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये आमचे पूर्वजांनी बाबासाहेबांना मोठ्या म ह्याच्यामध्ये संरक्षणामध्ये घेऊन आले आणि बाबासाहेब या ठिकाणी येऊन चांदीचा पेला आणि रेशमाची दोरी सोडून त्या पेल्यानं पाणी प्र काढलं आणि बाबासाहेबांनी अगोदर पाणी प्राशन केलं. त्यानंतर आमच्या समाजाने या ठिकाणी पाणी प्यायला सुरुवात झाली. हा सर इतिहास आहे. हा इतिहास आम्हाला काही माहीत नव्हता, परंतु आमच्या पूर्वजांनी आम्हाला हा इतिहास सांगितला. आणि ज्या वेळेला आम्ही म्हणजे संजय गायकवाड असतील, धोंडीराम गायकवाड असतील, रेवणसिद्ध कांबळे असतील, राजू वाघमारे असतील, ही आमची जी तरुण पोरं होती, ही तरुण पोरं आम्ही एकी झालो. आणि एकोणीसशे एक्क्याण्णवला सर आम्ही या ठिकाणी एक बंड केलं आणि आम्ही ग्रामपंचायतला या ठिकाणी निवडणूक लढवली आणि अपक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी निवडून आलो. आता जे तुम्हाला पाटी दिसती सर, ते एक्क्याण्णवला मी ग्रामपंचायत सदस्य झाल्यानंतर या विहिरीला काहीतरी इतिहास आहे बाबा म्हणून एक आम्ही पाटी या ठिकाणी लावली की अमुक अमुक चोवीस एप्रिल एकोणीसशे सदोतीसला बाबासाहेब या ठिकाणी येऊन गेले. ती पाटी लावल्यानंतर मी या ठिकाणी अभिनंदन करणार आहे पत्रकार हुमनाबदार साहेबांचा. त्यावेळेला त्यांचं इन्सुला टी व्ही नाईनचे त्यांनी सर आमची बातमी केली या ठिकाणी येऊन, एवढी सुंदर बातमी केली आणि सुंदर आम्ही या ठिकाणी मुलाखत दिली. जसं आम्ही दिवाळीचा सण, दसऱ्याचा सण साजरा करतो, आजही सर उद्या सर्वांच्या घरामध्ये पुरणपोळीचं जेवण असतंय. दिवाळी जसं करतो त्याच पद्धतीने आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी जयंती करतो. ती बातमी वाऱ्यासारखं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फैलली आणि या छोट्या गावचं या ठिकाणी आज कानाकोपऱ्यामध्ये नाव झालं.
सध्या या विहिरीचं पाणी म्हणजे पितात, साधारणतः अख्खं गाव पित आहे का एक ठराविक समाजातले लोक या विहिरीचं पाणी पितात?
आम्ही पूर्ण समाज, दलित समाज म्हणजे बाबासाहेबांचा आम्ही महार समाज या विहिरीचं पाणी पितो. तसं सर झोपडपट्टी, इंदिरा गांधी झोपडपट्टी आहे, तिथं सर्वच लोक राहतात. पाण्याची टंचाई आली मग कुठल्याही जातीचा माणूस येऊन इथून पाणी घेऊन जातो.
बरं, चोवीस तारखेला आपण दिवाळी साजरा करताय वळसंगमध्ये.
येत्या चोवीस तारखेला संपूर्ण देशभरामध्ये जे आहे चौदा एप्रिलला बाबासाहेबांची जयंती साजरी केली जाते, परंतु चोवीस तारखेला वळसंगमध्ये साजरी केली जाते, याचं कारण काय?
दिवाळी सण सारा साजरा करताय.
चोवीस एप्रिललाच वळसंगमध्ये जयंती का केली जाते की चोवीस एप्रिलला त्यावेळेला बाबासाहेब इथं आले वळसंगला, त्यांच्या हस्ते या विहिरीचं पाण्याचं पूजन झालं आणि त्यांनी पाणी प्राशन केले. म्हणून आम्ही त्या दिवशी आमच्या दैवताचं पाय इथं लागलेला आहे, बाबासाहेब स्वतः इथं आलेले आहेत त्या दिवशी, म्हणून आम्ही बाबासाहेबांची जयंती आज तागायत करतो.
या विहिरीचं पाणी कधी आटलंय का आता?
हा एक इतिहास आहे सर. आज तागायत एवढं दुष्काळ पडलं, ह्या विहिरीचं पाणी कधीही आटलेलं नाही.